आनंदाची गोष्ट आहे की पुण्यामध्ये नो युअर आर्मीचं प्रदर्शन लागलेलं ला आहे आपल्या आर्मीच्या केपेबिलिटीज देखील या ठिकाणी पाहायला मिळतात इनोव्हेशन देखील पाहायला मिळतं जे डिफेन्स क्षेत्रामध्ये प्रचंड स्टार्टअप्स आणि इनोव्हेशनचं चा काम चाललेलं आहे तेही पाहायला मिळतं याचा मूळ उद्देश हा आर्मीच्या जवळ आणणं आणि आपले जे युवा आहेत यांना इन्स्पायर करून त्यांना देखील आपल्या सैन्यासोबत काम करायला किंवा त्याच्यात भरती होण्याकरता त्यांना इन्स्पायर करणं याकरता अशा प्रकारचं एक्झिबिशन या ठिकाणी लावलं जातं आपल्या भारताने ज्या काही नवीन कॅपेबिलिटीज तयार केलेल्या आहेत आणि आपल्या शूर सेनेने जे काही आता या ठिकाणी आपल्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे आपले सुरक्षेचे इक्विपमेंट्स तयार केलेले आहेत त्याचं प्रदर्शन या ठिकाणी आहे मी आमच्या सैन्य विभागाचं मनापासून अभिनंदन करतो आजच्या स्थितीमध्ये नॅशनल सिक्युरिटी सगळ्यात मोठं आव्हान कोणतं आहे तुम्हाला असं वाटतं मला असं वाटतं की मला असं वाटतं की इंटरनली भारत मजबूत आहे एक्स्टर्नली पण भारत मजबूत आहे आमची सेना जगातल्या उत्तम सेनेपैकी एक सेना आहे की जी निश्चितपणे कुठल्याही प्रकारच्या हल्ल्याला परतवू शकते तो जमिनीवर न होऊ द्या तो आसमानात न होऊ द्या की तो समुद्रात न होऊ द्या त्या प्रत्येक हल्ल्याला परतवण्याची क्षमता असलेली आमची सेना आहे